नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या काही तासाचा हवामान अंदाज अर्थात चार जून दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पूर्वमोसमी पावसाची शक्यता काही भागात जबरदस्त राहील, काही भागामध्ये मध्यम हलक्या स्वरूपात मेघगर्जना विजांच्या कडकडाटासह असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून मान्सून कर्नाटक, रायलसीमा किनारी आंध्र प्रदेश तसेच तेलंगणाच्या आणखी काही भागात मान्सूनने प्रगती केली आणि तसेच अरबी समुद्राचा आणखीन काही भाग आणि बंगालच्या उपसागराचा आणखीन काही भागात मान्सून दाखल झाला असून मान्सूनची सीमा आज कर्नाटकातील होन्नार, बल्लारी, आंध्र प्रदेशातील कुरनूल आणि तेलंगणातील नरसापूर आणि पश्चिम बंगालमधील इस्लामपूरच्या या भागामध्ये मान्सून दाखल होणार आहे. तसेच अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे बंगालचा उपसागर आणि भारताच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तर मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान असल्यामुळे त्यामुळे मान्सून पुढील चार ते पाच दिवसामध्ये देशाच्या आणखी काही भागामध्ये वाटचाल करू शकतो असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला असून मान्सून दक्षिण महाराष्ट्र आणि गोव्यात देखील दाखल होईल असा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. तर आज तारीख चार जून दोन हजार चोवीस. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा चार जून दोन हजार चोवीस दुपारनंतर आणि रात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पूर्वमोसमी पावसाची शक्यताही मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा सर्वसाधारण एक आणि दोनच्या दरम्यान बघायला मिळणार आहे आणि त्याच दरम्यान महाराष्ट्रातील देखील काही भागामध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे. तर केरळ, कर्नाटक आणि तेलंगणाचा काही परिसर, गोवा राज्याचा परिसर या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा सर्वसाधारण दुपारनंतर राहील. आणि भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणम, भुवनेश्वर इथे किनारपट्टीच्या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे बहुतांश भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आणि वारे बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता ही एक आणि दोनच्या दरम्यान असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात हलका मध्यम पाऊस राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या परिसराकडे हलका पाऊस राहील. चांदगड, रामगड, धामणे इथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गवाली आणि रामणघागरा, कास्टल रॉक इकडे मध्यम स्वरूपात राहील. मडगाव, कुचकोडे, गोवा राज्याचा परिसर, मपासा, बिचोलिम, पारसेम या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, जितवेल, किनीकोडाली या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरुडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मध्यम हलका पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यता आहे. बेलकर, साक्रपा, देवरुख, संगमेश्वर, माकंजन या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण एक आणि दोनच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आजरा, नेसारी आणि कडेगाव, पटेगाव मध्यम स्वरूपात राहील. आटदाला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि चिकोडी, रायबाग, देवणघाटीलाही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोची आणि आष्टा या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज रामपूर, पलूस, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, विटा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उमराज, फसवली, औंध तसेच मायणी, रहिमतपूर, सातारा, कोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील आणि जबरदस्त पावसाची शक्यताही कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सातारा, वचटपोट, मेढा, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, पोलादपूर या बऱ्याच पट्ट्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे सोलापूर जिल्ह्याकडे दुपारनंतर पावसाचा अंदाज पश्चिम भागात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही चिनके, गिरडी, सांगोळे, आटपाडी, दिघाची, म्हसवड, पिलबी या भागात राहील. निंदाल, देवाडी आणि बराट शिंगणापूरलाही हलका पाऊस राहील. नांदल, फलटण, लोणात, खंडाळा येथे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे कुरुळ, विलाटी, पंढरपूर आसपासचा परिसर, मंगळवेढा या भागात हलक्या सरींचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे.
आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा दुपारनंतर मारगाव, जेजुरी, केटवल्ले मध्यम स्वरूपात राहील आणि सोनापूर, लवासा, जिटे इथे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील आणि रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज हा लोणी काळभोर, वाघोली आणि शिक्रापूर, भांबर्डे, पाबल, मलठण, कवठे या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. तर पावसाचा अंदाज अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, अमरापूर, माका या भागात बघायला मिळणार आहे. पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राळेगाव, सुरेगाव, भालबाणी, टाकळी ढोकेश्वर, गारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर आसपासचा परिसर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. शिर्डी, पुलतांबा, जवळके, वावीलाही हलका मध्यम पाऊस राहील. कोपरगावच्या उत्तर भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज मुंबई, ठाणे, वसई विरार, वाडा, पालघरचा बहुतांश परिसर, जव्हार, त्र्यंबक, मोखाडा इकडे हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील आणि तिरडे, डुबरे, पांढुर्ली इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, एलगुफा तसेच कन्नड, हतनूर, पिशोर इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाकीपाल, पैठण, बक्तापूर, अमरापूर, भलमटाकली हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगावराजा, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला आणि बहुतांश परिसर ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नाही. नांदेड भागाला वाशिम, हिंगोलीलाही अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जाफराबाद, चिखली, केलवड आणि बुलढाणा मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा आणि गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागात दुपारनंतर ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. सायंकाळ आणि रात्रीपर्यंत पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, नाशिकचा परिसर, पालघरचा काही परिसर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
तर मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि अहिल्यानगरचा परिसर उत्तर भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी राहील. मात्र दक्षिणेकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जसे श्रीगोंदा, बिटकेवाडी, मिरजगाव, जळगाव, जामखेड, काडा, आष्टी, राळेगाव, सुरेगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही पंढरपूर, धाराशिवच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याच्याही दक्षिण पूर्व भागामध्ये या पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा कोणकोणत्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा राहील? पंढरपूर, बालवानी, पिलवी, करिकम, शेतपल, कुरुडवाडी, बेंबले, टेंभुर्णी या भागात असून अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूरलाही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. आटपाडी, चिनके आणि धागलपूर, बिलर्जत, सातारा जिल्ह्याचा काही परिसर, सांगली जिल्ह्याचा काही परिसर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि अथणी, अडाली, तेलसंग येथे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होरोटी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, येडशी, पेठ, कळंब, मासा, तारकेटभूम या परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा यलम, चौसाळा आणि पात्रूड, घरडा, जामखेड, काडाष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे धाराशिवमध्ये तुळजापूर आणि बाटांची किल्लरने लातूर जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज या पट्ट्यात राहील. तसे लातूर आणि नांदेड भागाला बीडचा काही परिसर या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस सर्वसाधारण सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. हिंगोली आणि वाशिमकडे जोर कमी राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे मेहकर, चिखली, बुलढाणा, खामगाव, शेवगाव, अकोला जिल्ह्याचा काही परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ इकडे ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्यातही दक्षिण भागामध्ये हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोणकोणत्या भागामध्ये बघायला मिळणार आहे? तर मध्यरात्रीच्या दरम्यान कोकण विभागात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यताही सांगली आणि सोलापूरच्या भागात हलका मध्यम राहील. नांदेड भागाला आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्याही बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान जळगाव जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सर्वसाधारण रा मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.